नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शिक्षकांच्या अर्जित रजा संदर्भात दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर परिपत्रकानुसार नुकत्याच मोठ्या सुट्ट्यामध्ये शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वरिष्ठ निवड श्रेणीच्या प्रशिक्षणामध्ये ज्या शिक्षकांनी वरिष्ठ वेतनश्रेणी निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्यामुळे त्यांना सुट्ट्या उपभोगण्यात प्रतिबंध झाला असेल त्यांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम क्रमांक सोळा अठरा अ नुसार नियमानुसार आपल्या स्तरावर कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.